दिनांक 25 एप्रिलपासून भारत विद्यालय मैदानात होणार संगीतमय गोकथा. राणीसती धाम येथे आयोजकांची पत्रकार परिषदेत माहिती. गुडधी रस्त्यावरील मधुवत्सल्य गोसेवा बहुउद्देशीय प्रतिष्ठानाच्या गोसेवा केंद्राच्या निर्माण व गोचाऱ्यासाठी संत गजानन महाराज सेवा समितीच्या वतीने स्थानीय तापडिया नगर येथील भारत विद्यालयाच्या क्रीडांगणावर दिनांक 25 एप्रिल ते 29 एप्रिलपर्यंत नित्य सायंकाळी 6 ते रात्री 10पर्यंत आयोजित देहरादून येथील गोपालकथा वाचक पूज्य गोपालमणी महाराज यांच्या 5 दिवसीय गोकथा उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या प्रकारची पूर्ण गोकथा असणारी ही प्रथम कथा अकोला महानगरात होत असल्याची माहिती समितीच्या वतीने 21 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी राणी सतीधाम येथे आयोजित पत्रकार परिषदेत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. त्याबाबत तुळशीदास मसने महाराज यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जय गोमाता. मधुवत्सल गोसेवा बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या मदतीकरता भव्य संगीतमय गोकथेचं आयोजन येणाऱ्या 25 एप्रिल ते 29 एप्रिल दरम्यान भारत विद्यालयासमोर क्रीडांगणावरती या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10पर्यंत. पुऱ्या महाराष्ट्रातील गोसेवकांना विनंती आहे की त्यांनी या गोकथेचा अवश्य लाभ घ्यावा. त्या दरम्यान रोज सकाळी 6, 7 ते सकाळी 9 वाजेपर्यंत नवकुंडीय गायत्री महायज्ञाचा सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी विशेष म्हणजे तुलादानची व्यवस्था पण केलेली आहे विशेष आणि म्हणजे सप्तगौ प्रदक्षिणेचं सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ज्या महिलांना गर्भधारणा झालेली आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या प्रकारचं महत्त्व सांगितलेलं आहे की गोमातेला प्रदक्षिणा केली पाहिजे, ती प्रदक्षिणाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी सप्तगो प्रदक्षिणा म्हणून केलेली आहे. सर्व महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी भव्य संगीतमय गोकथा जी महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ होत आहे, तर सर्वांनी या गोकथेचा अवश्य लाभ घ्यावा. जय गोमाता.